हा,
हम्म, झालं सुरुवात.
प्रथम सीता
सिद्धी हनुमंत गेला, लंका दहन करुणी आख्या मारिला, मारिला जंबू मारी चरणी आटीला, आनंदाची घोडी घेऊन आला.
जय देव जय देव
जय बोधा रामा ओ आत्मा रामा, सद्भाव आरती आरती प्रपूर्ण कामा.
परमार्थी
जय जय देव.
उत्कट
सेतू बांधोनी लिंग
देह लंका
सोनी, काम क्रोधाजे राक्षस मर्दोनी, देह भाव रावणा लुटोनी. जय देव जय देव जय बोधा रामा ओ आत्मा सद्भाय आरती परमाती आरती प्रपूर्ण कामा.
रामा, जय देव जय देव. निजबळ
निशक्ती सोडविली सीता, सहज घेणे झाले आयशा रघुनाथा. आनंदे वैसंगे वैराग्य भरता, आरती घेऊन आले कौशल्या माता. जय देव जय देव जय आत्मा रामा, सद्भाय आरती आरती प्रपूर्ण कामा.
रामा परमार्थी
जय देव जय देव. माता ध्वनी करती अपार, अठरा पद्मान करते आय देशी आले दशरथ कुमार, नगरी होत आहे आनंद थोर.
पत्नी करती भुकार.
जय देव जय देव जय बोधा रामा ओ आत्मा रामा, सद्भाय आरती ब्रह्माती आरती प्रपूर्ण कामा.
जय देव जय देव.
सिंहासने राजा रघुवीर, आत्मभावे तया पूजा उपचार सदाची आरती.
वाद्यांचा गजर.
माधोदासा स्वामी आठवण विसर. जय देव जय बोधा रामा ओ आत्मा रामा, सद्भाय आरती आरती प्रपूर्ण कामा.
जय देव परमार्थी
जय देव जय देव. आणि उड्डाण ओंकार अग्नी करदळ भूमंडळ सिंधू जागणी, कराडे ब्रह्मांड झाके त्रिभुवन, सुरवा निशाचर झाल्या वळणी. जय देव जय देव जय हनुमंता स्वामी महारुद्रा, तुमचे ने प्रसादे नोहे क्रंदा. जय देव जय दुमदुमले पाताळ उठला पैसद, धगधगी धर धर मांडीला खग, कराडे ब्रह्मांड उठुद छेद. रामे रामदासा शक्तीचा शोध. जय जय बोधा रामा ओ आत्मा रामा,
देव जय देव तुमचे प्रसादे
एक
जय देव जय देव.
झाली लोटांगण वंदिन चरण रूप तुझी प्रेमा लिंगरालिंद पूजन मने नामा.
डोळान पाहिन भावे वाणीन ठल रुक्माई ठोबा रुक्माई ठल.